काँग्रेसच्या आंदोलनामुळे डॉ. बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठातील 10,000 विद्यार्थ्यांना मिळणार न्याय, अतुल लोंढे यांचे वक्तव्य. 7 दिवसात फेरतपासणी करून निकाल देणार, पाचव्या सेमिस्टरची परीक्षाही घेणार, कुलगुरूंचे आश्वासन. रायगड जिल्ह्यातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठातील गैरकारभाराने हजारो विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण झाला होता. पेपर फेरतपासणीच्या नावाखाली विद्यार्थ्यांकडे पैसे मागितले जात होते. विद्यापीठाच्या गैरकारभाराविरोधात विद्यार्थ्यांसह काँग्रेस पक्षाने विद्यापीठात आंदोलन केले. त्यानंतर जाग आलेल्या कुलगुरूंनी विद्यापीठातील गैरकारभाराला आळा घालून ज्या विद्यार्थ्यांवर अन्याय झाला आहे त्यांचे पेपर 7 दिवसात तपासून निकाल जाहीर केला जाईल आणि पाचव्या सेमिस्टरची परीक्षा घेतली जाईल असे आश्वासन दिले आहे. त्यामुळे या विद्यापीठातील 10,000 विद्यार्थ्यांना न्याय मिळणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी दिली आहे. या संदर्भात पत्रकारांना माहिती देताना अतुल लोंढे म्हणाले की, बुधवारी मी विद्यार्थ्यांसह डॉ. बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे, जिल्हा रायगड येथे जाऊन आंदोलन केले व कुलगुरू कारभारी काळे यांची भेट घेऊन परीक्षेतील गैरप्रकार व निकालातील त्रुटी दूर करण्यासंदर्भात चर्चा केली. यावेळी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत तसेच आमदार भरत गोगावले हेही उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या समस्या ऐकून घेतल्यावर ज्या विद्यार्थ्यांना अन्याय झाल्याची भावना आहे त्यांनी 8 ते 12 फेब्रुवारी दरम्यान फेरतपासणीसाठी अर्ज करावेत. 13 फेब्रुवारीनंतरच्या पुढच्या 7 दिवसात म्हणजेच 20 फेब्रुवारीपर्यंत फेरतपासणीचा निकाल येईल आणि या फेरतपासणीत जे विद्यार्थी पास होतील त्यांची पाचव्या सेमिस्टरची परीक्षा घेण्यात येईल असे कुलगुरूंनी सांगितले आहे. विद्यापीठातील 10,000 विद्यार्थ्यांवर अन्याय झालेला आहे. विद्यापीठासंदर्भात उपस्थित झालेल्या सर्व शंकांचे निरसन केले जाईल व त्याची माहिती विद्यार्थ्यांना दिली जाईल असे आश्वासन 8 फेब्रुवारी रोजी झालेल्या बैठकीत कुलगुरूंनी विद्यार्थ्यांना दिले आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे आणि न्याय मिळाला नाही तर पुन्हा मोठे आंदोलन करू असा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी दिला आहे.
असं आहे की काही विद्यार्थ्यांच्या तक्रारी होत्या, बाहेर ऑनलाईन चेकिंग होत होतं, विद्यार्थ्यांना टेलिग्रामवरनं मेसेज येत होते की तुम्हाला पास व्हायचं असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा कंपनीकडनं, आम्ही विद्यापीठाच्या फॅकल्टीसोबत मिळून हा प्रश्न सोडवू. हा जवळजवळ 15,000 विद्यार्थ्यांचा प्रश्न होता. अकॅडमिक काउन्सिलमध्ये 10,000 विद्यार्थ्यांसोबत असं झालं हे मान्य केलं. मग हा बिंदूवार सगळ्या गोष्टी ज्या आहे, विद्यार्थी पण आमच्यासोबत होते, तो सगळा आम्ही विद्यापीठांच्या कुलगुरूसमोर, प्रकुलगुरू आणि विद्यापीठाचा सगळा स्टाफ जो होता त्यांच्यासमोर मीटिंग करून आम्ही तो मांडला. त्यावेळेस पालकमंत्री आदरणीय उदय सामंतजी होते, भरतशेठ गोगावले इथले स्थानिक आमदारही होते आणि सगळेजण या प्रश्नावर एकमत झाले. आणि मग नंतर कुलगुरूंनी विद्यापीठातर्फे हा निर्णय आम्हाला दिला की आम्ही आत्ता या 5 दिवसामध्ये ज्यांना असं वाटतं की अन्याय झालेला आहे त्यांनी पुन्हा अप्लिकेशन विद्यापीठाकडे करावं. 5 दिवसाचा वेळ दिलेला आहे 12 तारखेपर्यंत. 7 दिवसामध्ये ते पेपर चेक करून त्यांचा पुन्हा निकाल लावला जाईल आणि 5वं सेमिस्टर ज्यांना देता आलं नाही या सगळ्या चुकांमुळे त्यांना पुन्हा 5व्या सेमिस्टरची परीक्षा होईल आणि मग ती परीक्षा देऊन त्या विद्यार्थ्यांचं जे वर्ष वाया जाणार होतं, त्यांना ज्या शंका उपस्थित झाल्या होत्या, विद्यापीठाच्या संदर्भामध्ये पण शंका उपस्थित झालेल्या होत्या, त्या सर्वाचं निराकरण करण्याची आश्वासन आज कुलगुरूंनी दिलं. आज मी मंचावर बसलो असताना त्यांनी मला सांगितलं की हा कार्यक्रम संपल्याबरोबर आम्ही जाऊन मिटिंग घेऊ आणि त्या संदर्भातला निर्णय घेऊन सर्व विद्यार्थ्यांना कळवू. त्यामुळे एक चांगली गोष्ट अशी झाली की काही विद्यार्थी आत्महत्या करायला होते, शेतकऱ्यांचे पोरं आहोत आम्ही, आमच्याकडे पैसे नाहीत, आमच्यावर अन्याय झालेला आहे, हे सगळे प्रश्न जे आहेत ते निकाली लागले. कोणालाही कुठलाही रिचेकिंगचा पैसा द्यावा लागणार नाही, कुणावरही कुठला अन्याय होणार नाही, कारण आता मंत्री महोदयांनी आम्ही सगळ्यांनी लक्ष घातलेलं आहे, पक्ष आणि विरोधी पक्ष दोघांनी लक्ष घातलेलं आहे. त्यामुळे आता कुठलाही विद्यार्थ्यावर अन्याय होणार नाही अशी आम्ही अपेक्षा करतो. जर झालाच तर मग महाराष्ट्रामध्ये फार मोठं आंदोलन आम्ही उभं केल्याशिवाय थांबणार नाही.